नमस्कार, News Danka मध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातले एक नेते vasantmore हे मूळचे मनसेचे नेते, त्यानंतर लोकसभा निवडणुकीदरम्यान ते वंचित बहुजन आघाडीमध्ये सुद्धा गेले. आता ते उबाठा गटामध्ये एक नेते म्हणून काम करतायत. या दरम्यान त्यांची एक पोस्ट जी आहे ती एक व्हायरल झाली किंवा त्याची चर्चा सुरू झाली आणि ती म्हणजे त्यांनी त्याच्यात म्हटलेलं आहे, त्यांचं एक स्वतःचं वक्तव्य आहे बहुतेक, की मनसेमध्ये असताना त्यांचे सोशल मीडियावरचे फॉलोअर जवळपास पाच लाख होते आणि उबाठा गटामध्ये गेल्यानंतर त्यांचे फॉलोअर हे सहा लाख झालेले आहे, म्हणजे एक लाख फॉलोअर त्यांचे वाढलेले आहे. आता हे त्यांनी कदाचित सोशल मीडियामध्ये त्यांचं जे काय फॅन फॉलोईंग आहे, जे त्यांचे समर्थक वाढलेले आहेत, त्याबद्दल त्यांनी लिहिलं असेल. आणि असे अनेकांचे फॉलोअर जे आहेत ते असतात, त्याबद्दल त्यांना अभिमान वाटत असतो, कौतुक वाटत असतं आणि त्यानुसार ते सोशल मीडियामध्ये एक हिरो बनलेले असतात, त्यांचं एक स्वतःचं स्टेटस बनलेलं असतं. आणि असे अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक ज्यांचे प्रचंड फॉलोअर असतात, अगदी काही छोटे छोटे लोकही असतात, सर्वसामान्य लोकांमधले सुद्धा असतात, जे काही काही आपल्या कला पेश करतात आणि त्यांचे प्रचंड फॉलोअर तयार होत असतात. त्याच्यात इंस्टाग्रामवर चमकल्या चमकणारे लोक, ट्विटरवर चमकणारे लोक, असे वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर चमकणाऱ्या अशा लोकांची संख्या काही कमी नाही आहे, त्यांचे प्रचंड फॉलोअर आहे. पण vasantmore हे काही कुठले कलाकार नाही आहे की त्यांचे असे फॉलोअर वाढणं किंवा याला काहीतरी महत्त्व आहे. ते एक नेते आहेत. आता लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा ते वंचित बहुजन आघाडीकडून उभे राहिले होते, आता ते उबाठा गटामध्ये आहेत. या ठिकाणी गमतीचा भाग एवढाच आहे, मी vasantmore हे वेगवेगळ्या पद्धतीने काम करत, वेगवेगळ्या पायऱ्या चढत इथपर्यंत पोचले असतील याबद्दल काही दुमत नाही. पण vasantmore यांनी हे जे लिहिलेलं आहे की आपले एवढे फॉलोअर झालेले आहेत, तर मुळात त्याचा राजकारणासाठी काय उपयोग होईल हे महत्त्वाचं आहे, किंवा प्रत्यक्ष आयुष्यामध्ये या सगळ्या फॉलोअर्सची एवढी संख्या असण्याचा काय उपयोग होईल याला महत्त्व आहे. आज आपण पाहतोय उबाठा गट याची काय अवस्था झालेली आहे राजकारणामध्ये. अनेक नेते, अनेक कार्यकर्ते, अनेक माजी नगरसेवक, आमदार हे उबाठा गट सोडून वेगवेगळ्या पक्षांमध्ये जात आहेत. प्रामुख्याने eknathshinde यांच्या शिवसेनेमध्ये जात आहेत. त्यामुळे एक गळती लागलेली आपण रोज पाहतो. मग आता vasantmore यांच्यासारखा जर सोशल मीडियावर लोकप्रिय असलेला नेता असेल तर त्याच्यामुळे उबाठा गटाला काही फायदा होत असेल तर ठीक आहे, तेव्हा त्यांचे फॉलोअर्स वाढले, त्यांचे मतदार वाढले, समर्थक वाढले, किंवा vasantmore तिकडे आहेत म्हणून आणखी काही चार लोक उबाठा गटामध्ये आली, तर त्याला काहीतरी अर्थ आहे. नाहीतर नुसतेच मनसेमध्ये असताना पाच लाख फॉलोअर होते आणि उबाठा गटात आल्यावर सहा लाख फॉलोअर झाले, तर ते वैयक्तिक यश म्हणता येऊ शकतं, पण त्याचा पक्षाला काय फायदा आहे, राजकारणाला काय फायदा आहे, किंवा स्वतःच्या त्यांच्या राजकारणाला काय फायदा आहे, हे महत्त्वाचं आहे. तो जर फायदा होत नसेल तर याचं कौतुक करण्यात काहीच अर्थ नाही. कलाकार ते कौतुक करू शकतात, कारण त्यांचा संपूर्ण रोख जो असतो हा या सोशल मीडियावरच असतो. सोशल मीडियात चमकणं, रोजच्या रोज आपले काय फोटो टाकणं, आपल्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी टाकणं, आपण कुठे बाहेर फिरायला गेलो तिकडचे फोटो व्हिडिओ टाकणं, त्यातून त्यांना फॉलोअर वाढवायचे असतात. नेत्यांचं तसं नाही. नेत्यांनी जर याचं कौतुक केलं की माझे एवढे एवढे फॉलोअर आहेत, तर ते फॉलोअर प्रत्यक्ष मैदानात दिसले पाहिजेत, मतदानामध्ये दिसले पाहिजेत, पक्षाच्या वाढीमध्ये दिसले पाहिजेत. ते तसे दिसत नसतील तर काहीच अर्थ नाही त्याला. आता vasantmore यांचीही लोकप्रियता असेल, त्यांचेही अनेक कार्यकर्ते असतील, उबाठा गटाला त्याचा फायदाही होत असेल, पण प्रत्यक्ष या अशा वाढलेल्या फॉलोअर्सचा काय फायदा होतो हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आजकाल राजकारणामध्ये असे अनेक लोक आभासी पद्धतीने जगणारे आहेत, ज्यांना वाटतं की आपण लोकप्रिय आहोत प्रचंड, रोज आपण मीडियात चमकतोय, रोज आपली चर्चा होते, आपले वक्तव्य रोज दाखवली जात आहेत, भले ती चुकीची असतील बरोबर असतील, पण आपण रोज दिसतोय चॅनलसमोर, टी व्ही कॅमेरे आपल्यावर सतत रोखलेले आहेत आणि त्यामुळे आपण लोकप्रिय आहोत. त्यामुळे आपण निवडणुकीत उतरलो की आपल्याला भरमसाठ मतं पडतील आणि पटकन आपण निवडूनच येऊ, असा अनेक जणांना गैरसमज असतो. आणि तो गैरसमज जो आहे तो लवकर दूर होतो जेव्हा ते निवडणुकीत उतरतात. आता अशाच पद्धतीचा एक कलाकार जो मध्यंतरी हाऊस अरेस्ट नावाचा एक काहीतरी अश्लील कार्यक्रम होता, त्या, त्या संदर्भात त्याला पकडण्यात आलं. बिग बॉसमध्ये काम केलेला असा तो कलाकार ajazkhan, तो वर्सोव्यामधनं काहीतरी उभा होता. त्याचे किती आहेत फॉलोअर? छप्पन्न लाख फॉलोअर त्याचे. तर छप्पन्न लाख फॉलोअर म्हटल्यानंतर त्यांना वाटायला लागतं की छप्पन्न लाख म्हणजे निदान दहा लाख मतं तरी मिळतील आपल्याला. पण कसलं काय, त्याला मिळाली फक्त एकशे पंचावन्न मतं. म्हणजे या फॉलोअरचा काय अर्थ आहे? राजकारणात उतरायचं तर तुमचे सोशल मीडियावरचे जे आभासी फॉलोअर आहेत याचा काहीच अर्थ नसतो, त्याच्यातून काही साध्य होत नाही. त्यांना वाटत असतं ते की आपल्याला एवढे फॉलोअर आहेत म्हणजे एवढी मतं मिळणार, आपल्या लोक सोशल मीडियावर रोज बघतायत, रोज चॅनलवर बघतायत, आपण वेगवेगळ्या कार्यक्रमात चमकतोय, त्यामुळे पटकन आपल्याला लोक मतं देतील. तसं नाही आहे ते.
अनेक राजकारणामध्ये आलेले कलाकार आहेत मोठे मोठे, पण त्यांनी सुद्धा अनेक वर्ष कलाकार म्हणून गाजवलेलं आहे आपली कारकीर्द. प्रचंड मेहनत घेऊन त्यांनी एक स्वतःचं नाव तयार केलेलं आहे, म्हणून ते निवडणुकीत उतरू शकतात. त्यांनी तेवढी लोकप्रियता तयार केलेली आहे. ती लोकप्रियता त्यांच्या चित्रपटांच्या माध्यमातून दिसत असते की चित्रपट आला रे आला की त्याला कशी बुकिंग मिळते. एक प्रकारे लोक त्यांना देव मानायला लागतात. असे अनेक कलाकार आहेत, दक्षिण भारतातील तर अनेक कलाकार आहेत. तर ते व्हावं लागतं. म्हणजे प्रत्यक्ष तुम्हाला एक तर लोकप्रियता अफाट लागते किंवा मग तुम्ही काम करून तुमची लोकप्रियता मिळवू शकता. ही अशी पाच सहा लाख फॉलोअर आहेत त्याच्यामुळे तुम्ही लोकप्रिय होत नाही किंवा त्याचा काही परिणाम राजकारणात दिसत नाही. आजकाल आपण पाहतो मीडियासमोर रोज काही जणांची अशी अपेक्षा असते की आपल्यासमोर रोज बूम धरले पाहिजेत, आपल्यासमोर पत्रकार नुसते उभे राहिले पाहिजेत, आपण रोज त्यांचे संवाद साधला पाहिजे, आपल्याला मनात येईल ते बोललं पाहिजे. आणि तसं होतं. आपण पाहतोय अनेक लोक आहेत, अनेक पक्षांचे प्रवक्ते असतील, रोज बोलत असतात. त्याच्यामधनं त्या पक्षाचा काही फायदा होतो की ना माहिती नाही, किंवा त्या वैयक्तिक त्या व्यक्तीचा तरी फायदा किती होतो. पण त्यांना असं वाटत असतं की आपण लोकप्रिय आहोत, त्यामुळेच सगळं होतंय, त्यामुळेच ही मीडिया इथे जमा झालेली आहे. प्रत्यक्षात मीडियाला त्यांची गरज असते, कारण त्यांना त्यांचा टी आर पी चालवायचा असतो, म्हणून ती माणसं हवी असतात. उद्या त्यांची गरज नसेल त्यावेळेला मीडिया त्यांना बाहेर ठेवून देईल आणि दुसरा कोणतरी माणूस शोधेल जो त्यांचा टी आर पी वाढवेल. मनोज जरांगे, आपण पाहिलं मराठा आरक्षणाच्या निमित्ताने किती आंदोलन केलं त्यांनी. काही काळ त्यांनी अगदी रोजच्या रोज दिवसभर मीडियामध्ये तेच होते. गोदडी घेतलेले आपल्याला jarangepatil जे आहेत ते रोज पाहायला मिळत असत. नंतर काय झालं, हळूहळू त्यांचा जो आभासी हा फुगा होता हा फुटला. त्यांना वाटायला लागलं की आपल्याला आता लोकप्रियता मिळाली, मीडियाने रोज मीडियाच्या कॅमेऱ्यासमोर आपण असतो, रोज टी व्ही चॅनलवर आपणच दिसतो, आपण जे बोलू ते दाखवलं जातं, त्यामुळे आपण आता निवडणुकीला उतरायचं. मग ते बोलायला सुरुवात झाली त्यांनी, लोकसभा निवडणुकीत आम्ही अमुक अमुक उभे करणार, प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून एक एक उमेदवार उभा राहणार. प्रत्यक्षात काय झालं, कोणी उभा राहिला नाही. कारण तिथे काम करणं, तिथे मतं मिळवणं हे काही सोपं नाहीये. कॅमेऱ्यासमोर बोलणं, कॅमेरा भरपूर कॅमेरे गोळा करणं आणि त्यांच्यासमोर बोलणं हे सोपं असतं, पण प्रत्यक्ष मैदानात मतदार जमवणं, मतदारांचा विश्वास संपादन करणं हे खूप कठीण असतं. ती सोपी गोष्ट नाहीये. त्याला अनेक वर्षांची मेहनत लागते, तेव्हा कुठे मतदार तयार होतात. मतदार आणि फॉलोअर्स याच्यामध्ये प्रचंड फरक आहे.
फॉलोअर्स हे तुम्हाला लाईक करतात, तुमच्यावर प्रतिक्रिया देतात तुमच्या एखाद्या ॲक्टिव्हिटीवर, पण पाच लाख फॉलोअर आहेत त्यातले दहा हजारच तिथे ॲक्टिव्ह असतात, ते तेच तुमचा व्हिडिओ बघतात. बाकी चार लाख फॉलोअर जे असतात ते बघतच नाहीत. मतदारांचं तसं नसतं. मतदार हे तुमच्या मेहनतीला त्या ठिकाणी दाद देतात, तिथे मतं देतात आणि अनेक लोक असे वर्षानुवर्ष निवडून येत राहतात कारण त्यांनी तो विश्वास संपादन केलेला आहे. ते त्यांचे फॉलोअर असतात पण ते मतदार असतात आधी. तेव्हा हा जो फरक आहे तो लक्षात घेणं आवश्यक आहे आणि त्या आभासी दुनियेतून बाहेर येण्याची आवश्यकता असते. आज narendramodi मीडियासमोर जात नाहीत, अनेक जण टीका करतात, narendramodi मीडियासमोर येत नाहीत, एकही पत्रकार परिषद घेत नाहीत, बोलत नाहीत मीडियासमोर. त्यांना गरज नाहीये मीडियाची, मीडियाला त्यांची गरज आहे. त्यांना मीडियामध्ये जाऊन लोकप्रिय व्हायचं नाही. काही जणांना जसं रोज मीडियासमोर जाऊन लोकप्रिय व्हायचं असतं, त्यांना वाटतं आपण लोकप्रिय आहोत, पण तसं नाहीये. तशी मोदींना अजिबात गरज नाहीये, कारण मोदी लोकप्रिय आहेत ते त्यांच्या कामामुळे. ते मुख्यमंत्री तीन टर्म तिकडे मुख्यमंत्री राहिले, आता पंतप्रधान झाले, त्यांच्या स्वतःच्या चेहऱ्यावर त्यांनी खासदार निवडून आणले, स्वतःची एक व्हिजन ठरवलेली आहे, त्यामुळे ते लोकप्रिय आहेत. आज मोदींचे किती फॉलोअर आहेत सोशल मीडियावर, किंवा आपण धरू एक्सचं जे हँडल आहे त्याच्यावर दहा कोटी त्यांचे फॉलोअर आहेत. पण हे दहा कोटी फॉलोअर आहेत म्हणून narendramodi पंतप्रधान झालेले नाहीये. narendramodi पंतप्रधान आहेत म्हणून त्यांचे दहा कोटी फॉलोअर आहेत. हा फरक लक्षात घेतला पाहिजे. अमिताभ बच्चनचे जवळपास पाच कोटी फॉलोअर आहेत एक्सवर. हे पाच कोटी फॉलोअर जे आहेत त्यांच्यामुळे अमिताभ बच्चनना लोकप्रियता प्राप्त झालेली नाहीये. अमिताभ बच्चन लोकप्रिय आहे, त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये कामं केली, स्वतःची स्वतःचा अभिनय दाखवला आणि त्या बळावर त्यांनी लोकप्रियतेचं शिखर गाठलं. अनेक शोज जे आहेत ते सुद्धा त्यांनी हिट करून दाखवले. त्या माध्यमातून त्यांना लोकप्रियता मिळाली, त्यांना ती पसंतीची पोचपावती लोकांकडून मिळाली, म्हणून त्यांचे पाच कोटी फॉलोअर आहेत. हा फरक लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळे आभासी दुनिया जी आहे ती वेगळी आहे. प्रत्यक्ष राजकारणामध्ये टिकाव धरायचा असेल तर तुम्हाला मैदानात काम करावं लागतं आणि वर्षानुवर्ष काम केल्यावर लोक निवडून देतात, कधी लोक निवडूनही देत नाहीत, भले ते तुमचे फॉलोअर असले तरी. ते कराळे मास्तर होते मध्यंतरी एक, ते ग्रामीण भाषेत सतत काहीतरी व्हिडिओ बनवायचे, त्यांनाही हळूहळू वाटायला लागले की आपले प्रचंड फॉलोअर झालेत, आता काय निवडणुकीत उतरायला हरकत नाही. त्यांनी राजकीय भूमिका वगैरे मांडायला सुरुवात केली. त्यांना वाटायला लागलं आपणच आता निवडून येणार. शरद पवारांकडे ते तिकीटसुद्धा मागायला गेले होते, पण त्यांना कोणी तिथे उभं केलं नाही.
आणि त्यांना माहिती आहे आभासी दुनियेमधल्या लोकांची आपल्याला गरज नाही, आपल्याला प्रत्यक्ष मैदानावर काम करणारा, जनमानसाची नस ओळखणारा आपल्याला माणूस पाहिजे. तो माणूस असेल तर भलेही तो सोशल मीडियात लोकप्रिय नसेल, त्याचे सोशल मीडियात फॉलोअर पण नसतील, अकाउंट पण नसेल त्याचं, पण तो मतदार त्याला मतं देतील, मतदारांचा त्याच्यावर विश्वास आहे, अशी व्यक्ती आपल्याला पाहिजे हे राजकारणी ओळखतात. त्या vasantmore जे आहेत त्यांच्यावर टीका करण्याचा वगैरे प्रश्न नाहीये, पण त्यांनी हे जे सांगितलं याच्यावरून हा विषय तयार होतो की सोशल मीडियावरचे फॉलोअर जे आहेत हे फक्त आभासी जग आहे. खरे फॉलोअर खरे फॉलोअर हे तुमचे मतदार असणार आहेत, जे तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि तुम्हाला निवडून देतील, तुमचा पक्ष वाढवतील, पक्षाला बळकटी देतील. ते फॉलोअर हवे, ते तुम्हाला दिसणार नाही, ते आकड्यामध्ये दिसत नाहीत, ते मतदानामधनं दिसतात. आणि आपण पाहिलं अनेक जण भाषणं करतात, खूप लोकप्रिय असतात, प्रत्यक्षामध्ये मतदानात कोण जिंकतं हे लोक दाखवून देतात. तुम्हाला या संदर्भात काय वाटते जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.